चंद्रभागेच्या तीरी उभा मंदिरी देव हा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. पंढरपूरला पोहोचलं की आधी चंद्रभागेमध्ये स्नान करायचं हा वारकऱ्यांचा दंडक. त्यामुळे आज पंढरपूरचा पंढरपूरची चंद्रभागा आणि तीर सध्या गर्दीनं फुलून गेलाय. चंद्रभागा नदीतून तीरावरून या गर्दीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत सागवेकरांनी.
Jai Hari Vitthal. मी आता चंद्रभागा नदीमध्ये आहे आणि चंद्रभागा नदीमधून आम्ही सगळेजण या बोटीमधून प्रवास करतोय. आषाढी आहे उद्या आणि आज दशमीला या ठिकाणी प्रचंड मोठी गर्दी आहे. मी जवळजवळ प्रत्येक एपिसोडमध्ये म्हणतोय की यावर्षी समाज वारीमध्ये खूप मोठा आहे. त्याचं प्रत्यंतर आपल्याला आता चंद्रभागेच्या तीरावरती येत आहे. चंद्रभागेचा तीर आपण सगळेजण दृश्यांच्या माध्यमातून पाहत असाल तर गर्दीनं फुलून गेलाय. या ठिकाणाहून जी दृश्य तुम्हाला दिसत आहेत ती अक्षरशः म्हणजे मुंग्यांसारखी माणसं, आपण कधी कधी हा शब्दप्रयोग वापरतो, तसं आज चंद्रभागा तीर झालंय. चंद्रभागा तीराची जी सुरुवात आहे तिथपासूनचा सगळा भाग जर तुम्ही बघितला तर खूप मोठी गर्दी आत्ता चंद्रभागा तीरावरती आहे स्नानाकरता. पंढरपूरमध्ये आलो आणि चंद्रभागेमध्ये स्नान केलं नाही असं वारकऱ्यांचं होत नाही, कारण चंद्रभागेचं स्नान अत्यंत पवित्र मानलं जातं. जसं गंगेचं स्नान आहे तसा दर्जा किंवा तशा पद्धतीचा इतिहास, तशा पद्धती पद्धतीच्या आख्यायिका या चंद्रभागेच्या स्नानाबद्दल आहेत. त्यामुळे आत्ता चंद्रभागेच्या स्नान ठिकाणी तीरावरती स्नानासाठी भाविकांची प्रचंड गर्दी उसळली आहे. महिला आहेत, पुरुष आहेत, लहान मुलं आहेत, तरुण तरुणी आहेत आणि या सगळी जणं आत्ता चंद्रभागेमध्ये स्नान करण्याचा जो आनंद आहे तो आनंद या ठिकाणी घेत आहेत. त्याच पद्धतीनं आत्ता भरती आहे. तुम्ही जर चंद्रभागेचा नदी बघत असाल, आत्ता पाणी खूप आहे आणि भरती आहे. त्यामुळे कोणत्याही पद्धतीची दुर्घटना होऊ नये, कोणत्याही पद्धतीची या ठिकाणी वाईट घटना होऊ नये याकरता दक्षता घेतली जाते. एन डी आर एफची टीम आत्ता अनेक टीम्स एन डी आर एफच्या या चंद्रभागा नदीमध्ये आहेत आणि ते सातत्यानं या ठिकाणी प्रवास करतायत, जेणेकरून त्यांना कुठे जर काही घडलं असेल तर कळावं आणि तात्पुरती जी काही ताबडतोबची मदत आहे ही या देता यावी. माझ्या पाठीमागे आता तुम्ही पुंडलिक मंदिर बघताय, ते बघा, हे पुंडलिकाचं जे मंदिर आहे, पुंडलिक हा विठ्ठलाचा परमभक्त, ज्यानं असं म्हणतात की युगे अठ्ठावीस विटेवरी उभा, म्हणजे पंढरपूरचा पांडुरंग आपल्या भक्ताची वाट बघत जो म्हणजे जी आख्यायिका सांगितली जाते की त्या ठिकाणी आई वडिलांची सेवा करणारा पुंडलिक आणि बाहेर आलेल्या पांडुरंगाला त्याने अशी वीट टाकली आणि त्या विटेवरती उभा राहा, मी येतोय असं त्याने आपल्या विठ्ठलाला सांगितलं आणि युगे अठ्ठावीस हा पांडुरंग आपल्या भक्ताची वाट बघत त्या ठिकाणी राहिला आणि ते त्या पुंडलिक भक्ताचं जे मंदिर आहे ते मंदिर आत्ता या ठिकाणी आहे आणि त्या पुंडलिकाचं दर्शन घेण्यासाठी मंदिराचं मंदिरामध्ये दर्शन घेण्यासाठी सुद्धा खूप मोठी गर्दी आहे. एवढी भक्त आज या संपूर्ण दर्शन कर दर्शनाकरता म्हणून या ठिकाणी आलेले आहेत. तर हा तीर आहे आणि याचा संपूर्ण आढावा अगदी नदीच्या मध्यभागापासून ते तीरापर्यंत आपल्याला आपण घेतलेला आहे. आपण बघताय अजूनही की ही जी सगळ्या बोट सेवा आहेत हे स्थानिक आहेत सगळे या ठिकाणचे आणि ही बोट सेवा हे या ठिकाणी देत असतात वारकऱ्यांसाठी, माऊलींसाठी, येणाऱ्या भाविकांसाठी, श्रद्धाळू लोकांसाठी. तर हा नदीकाठ कसा फुलून गेला आपण बघितलं आणि दिवाळीसारखं वातावरण आज पंढरपूरमध्ये आहे. कॅमेरामन नित्यानंद नाईकसह मी प्रशांत सागवेकर, जय महाराष्ट्रसाठी पंढरपूरच्या चंद्रभागा तीरावरून.